महाराष्ट्रातील कानापोपऱ्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणार न्यूज चॅनल म्हणजे लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती माजी नगरसेवक श्री सलीम मामा शेख आणि सामाजिक कार्यकर्त्याच गीता संजय जाधव यांच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागरिकांना कॅलेंडर भेट देण्याचा उपक्रम माजी नगरसेवक सलीम मामा शेख व सौ गीता संजय जाधव यांच्या वतीने राबवण्यात आला सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईनाथ मंदिर येथे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते मान्यवरांच्या हस्ते साईबाबा चरणी प्रथम शुभारंभ करण्यात आला श्री सलीम शेख आणि सौ गीता संजय जाधव हे दोघेही नाशिक महानगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी प्रभाग क्रमांक अकरा मधून तयारी करत आहेत अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या कॅलेंडरचं प्रकाशन करण्यात आलं संजय जाधव जुनेश शेख सचिन सिन्हा अझर शेख देवा जाधव सौ फरीदा शेख अनुप पुष्पनाथन हेमंत नाईक सागर नांगरे सौ गीता भदाणे सौ रेखा शर्मा सुनंदा सोनवणे अलका तरडे विजय उल्हारे भूषण निकम दिनेश मराठे यांच्या संजय जाधव यांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने या सर्वांचे लाडके सलीम आज नाताळ आणि कॅलेंडर वाटपचा चा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि त्यासाठी आमच्या मुक्ती महिला संस्था सर्व संचालकांना इथे आमंत्रित केलं त्यासाठी सर्वात प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानते आणि त्यानंतर त्यांना दोघांनाही खूप खूप संस्थेच्या वतीने आणि माझ्या माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी धन्यवाद सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र आणि ओम साईराम खर तर गेल्या सहा सात वर्षापासून जाधव परिवार शेख परिवार तर आहेच गेल्या मामांचं खरं तर सांगायचं झालं तर गेल्या वीस तीस वर्षांपासून ते कार्यरत आहे पण त्यांना मी आता जॉईन झाली आहे म्हणून गेल्या सहा सात वर्षापासून दरवर्षीप्रमाणे कॅलेंडर वाटप म्हणजे दिनदर्शिका वाटपचे आज तर या ठिकाणी प्रकाशन होत आणि सर्व नागरिकांना मी सांगू इच्छिते तुमची लेख गीताताई जाधव उद्यापासून मी स्वतः तुमच्या घरी येऊन आशीर्वाद मागणार आहे कृपया करून मला सर्वांनी मौल्यवान आशीर्वाद द्यावा हीच मी तुम्हाला नम्र विनंती करते प्रेम जय महाराष्ट्र सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आज ख्रिसमस असल्यामुळे आपल्या सर्वांना मी जाधव आणि सरीम मामा शेख तर्फे शुभेच्छा देतो आज पंचवीस डिसेंबर रोजी आज आम्ही कॅलेंडर वाटण्याचा संकल्प केलेला आहे हा फक्त कॅलेंडर नाही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि दर सालावादाप्रमाणे याही वर्षी आपल्या घरी सलीम मामा शेख आणि गीतादा जाधव हे आपल्या घरी कॅलेंडर घेऊन येणार आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी आपल्या घरी येणार आहेत तरी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की हेच प्रेम आमच्या मा, मागे असू द्या नक्कीच आम्ही तुमच्या प्रेमाला आणि विश्वासाला कुठल्याही प्रकारचा ताडा जाऊ देणार नाही आणि जसं आम्ही अनेक वर्षापासून आपल्या सुखदुःखात आहोत तसंच आम्ही आताही आणि पुढच्या अनेक वर्ष आपल्या सुखदुखामध्ये तुमच्या सोबत उभं असू हे बघा कॅलेंडर नाही हे आमच्या शुभेच्छा आणि आपल्याबद्दलची आपुलकी आहे आणि नक्कीच आपण ते प्रेमाने स्वीकार स्वीकार करशील ती अपेक्षा बाळगतो आमतो जय हिंद जय महाराष्ट्र ओके okay. रूल जय महाराष्ट्र आज साईबाबा मंदिर कॉलनीमध्ये जे काही दिनदर्शिका आज ओपनिंग केलेलं आहे जे काही पक्षाच्या आपले राजसाहेब साहेब आणि पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने पक्षा पक्षामध्ये जे काही आज आम्ही सर्व इथे एकत्र येऊन हे कॅलेंडर इथं वाटप केलेलं आहे खरंच आज आमच्याला आमच्या ह्या सर्व भाऊ बहिणी बहिणींपर्यंत एक एक नवीन वर्षाचा एक आनंद सोहळा म्हणून आम्ही इथे एकत्र जमलो आणि हे कॅलेंडर वाटप झालं आणि नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये एक नवीन अशी आशा जी माणसांनी लावलेली आहे पक्षाकडनं की एक उत्तम असा नेता उत्तम असा नगरसेवक आम्हाला मिळेल आणि नक्कीच आम्ही त्यांचा जो विश्वास आहे त्याला आम्ही व्यर्थ होऊन देणार नाही आणि जे काही का अपेक्षा आहेत त्यांच्या येणाऱ्या भावी नगरसेवकाकडनं ते आम्ही योग्य रीतीने पार, पार पार पाडू नमस्कार मी एक सामान्य नागरिक आहे सातपूर कॉलनीतला आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माननीय सलीम आवशेख यांचं काम आपण सगळ्यांनी येते पंधरा वर्ष बघितलेलं आहे तसंच आपल्या सामान्य कुटुंबातून वरती आलेले जे आपल्या वहिनी आहेत सौ गीताताई जाधव आहेत तसंच देवाभाऊ आहेत तसंच योगिता ताई आहेत तर ता मी फक्त कळकळून सगळ्यांना सांगेल की हे आपल्यातून वरती आलेले लोक आहे आणि शंभर टक्के आपल्याला ज्या अडचणी येतात ज्या ज्या अडचणींना आपल्याला फेस करायला लागतंय म्हणजे बऱ्याचशा गोष्टी सातपूरचं जे काही नाव खराब झालेलं आहे की सातपूर म्हणजे सातपूरचा क्रिमिनल रेकॉर्ड खूप जास्त आहे वगैरे वगैरे तर या सगळ्या गोष्टींवरती ही सगळी टीम काम करणारे यांचं ऑलरेडी याच्यावरती खूप सारी चर्चा झालेली आहे किंवा त्याच्यावरती त्यांचा ब्ल्यू प्रिंट रेडी आहे की याच्यानंतर जे ते निवडून आल्यानंतर काय काय काम करणार आहे जेणेकरून आपल्या सातपूरचा क्रिमिनल रेकॉर्ड कमी होईल जी त्यांची पूर्णतः तयारी आहे येत्या पंधरा वर्षापासून आपण मामान निवडून देतच आहोत पण आपली बाकीचा जो काही पॅनल आहे त्याला सुद्धा आपल्याला सगळ्यांना निवडून द्यायचं आहे त्यांचा विजन आणि मिशन खूप क्लिअर आहे आणि मी एवढंच सगळ्यांना कळकळून विनंती करेल की त्यांना नक्कीच निवडून द्या एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र सध्याच्या राजकारणात जो चिखल झालेला आहे जे पक्ष होत आहे इकडचे लोक तिकडं तिकडचे इकडं या सगळ्या चिखल गाळामध्ये इथं प्रभाग क्रमांक अकरा मध्ये निष्ठेने काम करणारे आमचे सलीम मामा शेख असतील संजय भाऊ जाधव आणि आमच्या गीताताई जाधव अतिशय निष्ठेने या ठिकाणी या प्रभागामध्ये लोकांची सेवा करतात सातत्याने लोक समाजोपयोगी उपक्रम त्यांच्याकडून जा राबवले जातात वर्षभर नागरिकांच्या तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास संपर्कात असणारे हे दोन्ही आमच्या शिवसेना आणि मनसे मनसे युतीचे अधिकृतपणे उमेदवार या ठिकाणी असून आविरच सेवा करतात या प्रभागामध्ये नागरिकांना आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने कॅलेंडर वाटपचा शुभारंभ या ठिकाणी झाला आहे मी सर्व आपल्या प्रभाग क्रमांक नागरिकांना विनंती करतो की शिवसेना आणि महाराष्ट्र सेना यांचे उमेदवार सलीम मामा शेख आणि गीताताई संजय जाधव यांच्या वतीने आम्ही आपणा सर्वांना विनंती करतो की आपले शुभ आशीर्वाद हे आमच्या प्रभागातील उमेदवारांच्या पाठीशी असू द्या आणि भरभरून त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मतदान टाकून आपल्या प्रभागाचा विकास करूया अशी मा एक मी आपल्या सर्वांना आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एक आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक अकरा चे इच्छुक उमेदवार माजी स्थायी समिती सभापती सलीम अमद व सामाजिक कार्यकर्त्या गीताताई संजय जाधव यांच्या दिनदर्शक अनावरण प्रसंगी प्रकाशन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर आज आनंद होतोय कि सालावादाप्रमाणे गीताताई संजय जाधव असतील किंवा सलीम शेख असतील दरवर्षी हे लोक नागरिकांपर्यंत तिळगुळ वाटप असेल दिनदर्शिका वाटप असेल हे इलेक्शन आले म्हणून करत नाहीये तर मागील तीस वर्षापासून सलीम शेख मग मागील सात आठ वर्षापासून गीताताई जाधव हे कुठलंही इलेक्शन न बघता हे नेहमी करतात नागरिकांनी हेच विचार ठेवा की जो माणूस किंवा जे व्यक्ती आपल्या कोरोना सारख्या महामारीमध्ये आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता अशा माणसाच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं आता अनेक लोक येतील भूलतापात येतील अनेक अनेक आमिष दाखवतील पण आपण एक सूज्ञ आहोत आणि सातपूर कॉलनीतली जनता जसं नक्कीच किंवा प्रभाग क्रमांक अकरा अकराची जनता नक्कीच सुज्ञ आहे त्यांना माहिती बरोबर काय चूक काय नक्कीच ते योग्य माणसाला निवडून आणतील व सातपुरचा पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र आज खर तर सातपूरकर जनतेला सांगण्यास आनंद होतोय कि सालाबादाप्रमाणे आजही आपलं कॅलेंडरचं उद्घाटन थाटा झालं दरवर्षी मी साध्यापणाने आपलं प्रकाशन करून आपल्या जनतेपर्यंत हे कॅलेंडर पोचवत असतो हे कॅलेंडर दरवर्षी येत हे जनतेला माहीत असत यावर्षी कॅलेंडर वाटण्यास थोडा उशीर झाला परंतु या कॅलेंडर मध्ये हे कॅलेंडर नसून एक सलीम मामा शेख आणि गीता जाधव गीता संजय जाधव यांची याच्यात केलेली कारकिर्दी सर्व लिहिलेली आहे कृपया मी जनतेला कॅलेंडर आल्यानंतर विनंती करतो कि आपले दोन मिनिट दिवसभरातले बाजूला काढून याच्यात जे के आम्ही केलेलं कार्य आहे आणि आमचं मनोगत आहे ते खूप मनापासून टाकलेलं आहे याच्यात करोना काळात खरोखर केलेली मदत आयसोलेशन सेंटर असो किंवा मामांनी रोज जनतेला दिलेलं जेवण असो त्यावेळी इलेक्शन नव्हतं आणि नगरपालिकेचे काम पन्नास कोटीचे असो किंवा शंभर कोटींचे तो निधी नगरपालिकाच देते मी खरोखर जनतेला आवाहन करू इच्छितो आणि विनंती करतो की याच्यात पाच वर्षात आम्ही काय काय कार्यक्रम करतो आहेत आणि काय काय कार्य स्वतः करतो आहेत याचा सगळा उल्लेख याच्यात दिलेलाच आहे जय हिंद जय महाराष्ट्र